सदलगा शहरातील आदर्श को ऑपरेटिव्ह सोसायटी लिमिटेड सदलगा या संस्थेची सहावी सर्वसाधारण सभा आज वातावरणात संपन्न सदलगा व सदलगा शहर परिसरातील अल्पावधीमध्ये अर्थसहाय्य करून विश्वास तुमचा आणि सेवा आमची या तत्वावर अल्पावधीत नावलौकिक प्राप्त केलेल्या आदर्श कोऑपरेटिव्ह सोसायटीची सहावी वार्षिक सर्वसाधारण सभा आज ओम मल्टीपर्पज हॉल सदलगा इथे संस्थेचे अध्यक्ष अमोल पाटील संस्थेचे संस्थापक बाहुली कलाजे व सर्व संचालकांच्या लक... लक... उपस्थितीत आज खेळमेळच्या वातावरणात पार सन या आर्थिक वर्षात संस्थेने सतरा कोटी ठेवी जमा केली असून संस्थेने चौदा कोटी इतकी रक्कम सभासदांना कर्ज रूपात वितरित केली आहे संस्थेला या वर्षात आर्थिक वर्षात निव्वळ नफा अठरा लाख चारशे एकावन्न रुपये इतका झाला असून संपूर्ण सदलगा शहरात सभासदांना वीस टक्के लाभांश देणारी ही एक संस्था ठरली आहे असं मत आपल्या भाषणात संस्थेचे संस्थापक अध्यक्ष श्री बाहुली पाटील यांनी सांगितलं या संस्थेच्या एकूण तीन नूत शाखा नूतन दोन शाखा उद्घाटनाच्या प्रतीक्षेत आहेत असंही त्यांनी यावेळी आवर्जून सांगितलं प्रारंभी संस्थेचे सचिव संतोष मडिवाळ यांनी अहवाल वाचन करून ताळेबंद सादर केला यावेळी संस्थेच्या वतीनं सदलगाव शहर परिसरातील उल्लेखनीय कार्य केलेल्या सात सामाजिक कार्यकर्त्यांचा सत्कार संस्थेच्या वतीनं शाल श्रीफळ सन्मान चिन्ह देऊन करण्यात आला या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये संस्थेचे उपाध्यक्ष रामू कलाजे बाळगंडा पाटील नितीन सपकाळे श्रीकांत कलाजे रावसाहेब पाटील भरतेश उद्गावे संभाजी डांगे संजय पाटील अनुराग दीक्षित दस्तगीर अपराध सोपूजा गिडगले मंगल करगावे मोहन नाईक यांच्यासह सत्कारमूर्ती संतोष संद्रेसर मलप्पा अकोळे निवृत्त जिल्हा न्यायाधीश सुभाष वसकल्ले आनापा शिरगावे श्री आर के सागर मिरजे ऋतुजा पाटील सन्मित चंदगडे यांच्यासह बंबलवाड येथील शाखेचे सर्व संचालक मंडळी मुघळी शाखेचे हो। सर्व संचालक मंडळी आणि सभासद संस्थेचे हितचिंतक व मोठ्या संख्येने उपस्थित होते सूत्रसंचालन अंबिका हनबर यांनी केलं तर आभार प्रदर्शन संजय पाटील यांनी केलं उपस्थित सर्व सभासदांना सभेअंती स्नेहभोजन देण्यात आलं सदरगाव शहर प्रतिनिधी अण्णासाहेब